ओबीसी महासंघाचं साखळी उपोषण मागे, ओबीसींच्या बारा मागण्या सरकारकडून मान्य. ओबीसी महामंडळाला प्रत्येकी पन्नास कोटींचा निधी, मंत्री अतुल सावेंची घोषणा. शिंदे शिंदे समितीच्या अहवालातील आकडेवारी पुढारी न्यूजच्या हाती. हैदराबाद गॅझेटचा अभ्यास करून दोन कोटी एकवीस लाख कागदपत्र तपासल्याची माहिती. मराठवाड्यातील आठ हजार पाचशे पन्नास पैकी दीड हजार गावातच नोंदी. कुणी कितीही उपसमित्या केल्या तरी आरक्षण घेणारच, मी माझ्या समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी सक्षम, मनोज जरांगेंचं वक्तव्य. तर ओबीसींप्रमाणे दलित मुस्लिमांसाठीही मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन करा, जरांगेंची मागणी. जातीपातीचे गट करून उपसमिती बनवणं हे काही योग्य नाही, समाजावर अन्याय होत असेल तर भुजबळांनी राजीनामा दिला पाहिजे, संजय राऊतांचा हल्लाबोल. सातारा गॅझेट जर लागू झालं नाही तर नेत्यांना मी फिरू देणार नाही, मनोज जरांगेंचा सरकारला इशारा. छगन भुजबळ म्हणजे पक्षाचं कार्यकर्त्यांचं अस्तित्व संपवणारा माणूस, मनोज जरांगेंचं टीकास्त्र. आमच्यात कितीही संभ्रम निर्माण केला तरी आम्ही विश्वास ठेवत नाही, जरांगेंचा टोला. पंतप्रधान मोदींनी भुजबळांना मंत्रिमंडळात घेतलंय, भुजबळ पंतप्रधानांशी चर्चा करतील असं वाटतंय, संजय राऊतांचा भुजबळांना टोला. आंदोलन, उपोषण आणि मोर्चा न काढण्याचं छगन भुजबळांचं ओबीसी संघटनांचं आवाहन. नव्या जी आरमुळे ओबीसींचं नुकसान, ओबीसी नेत्यांशी चर्चा करून निर्णय घेणार, तोपर्यंत शांतता राखण्याचं भुजबळांचं आवाहन. शिंदेच्या शिवसेनेचे खासदार मिलिंद देवरांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र. मुंबईतील आंदोलनासाठी नियमावली निश्चित करण्याची मागणी. आझाद मैदान आणि दक्षिण मुंबईतील आंदोलनाबाबत व्यक्त केली चिंता. मुंबईत आम्ही मराठी माणसं आंदोलन करू नाहीतर हैदोस घालू, तुम्ही कोण आम्हाला विचारणारे, संजय राऊतांचा मिलिंद देवरांना संतप्त सवाल. उद्योगपती गौतम अदानींनी घेतली शरद पवारांची भेट. पवारांच्या सिल्वर ओक निवासस्थानी जाऊन घेतली भेट. भेटीचं कारण गुलदस्त्यात. वैभव खेडेकरांचा भाजप प्रवास प्रवेश लांबणीवर. गणेशोत्सवामुळे व्यस्त असल्यामुळे पक्षप्रवेश पुढे ढकलला. पुढारी न्यूज सोबत बोलताना रवींद्र चव्हाणांची माहिती.
लालबागच्या राजा मंडळाला मानवाधिकार आयोगाची नोटीस. सामान्यांची दर्शन रांग आणि व्हीव्हीआयपी दर्शनावरून बजावली नोटीस. दर्शन व्यवस्थेत भेदभाव का अशी विचारणा करत अहवाल सादर करण्याच्या सूचना. बाप्पाला निरोप देण्यासाठी मुंबई पालिका सज्ज. मुंबई शहर आणि उपनगरात सत्तर नैसर्गिक स्थळांसह सुमारे दोनशे नव्वद कृत्रिम तलाव तयार. दहा अधिकारी कर्मचारी आणि पोलिसांसह अग्निशमन दल देखील असणार तैनात. राज्य सरकारकडून कामाच्या तासात मोठी वाढ. आता नऊ ऐवजी बारा तास करावं लागणार काम. आठवड्याच्या कामाचे तास अठ्ठेचाळीस वरून साठ तास होणार. अधिनियम दुरुस्तीला मंत्रिमंडळाची मान्यता. Nagpur च्या बाजारगावमधील सोलार एक्सप्लोसिव्हमध्ये मध्यरात्री स्फोट. एकाचा मृत्यू, सतरा जण जखमी. प्लांटमध्ये आरडीएक्सची निर्मिती होत असल्याची माहिती. सिंधुदुर्गच्या वैभववाडीतील गगनबावडा घाटात दरड कोसळली. मोठमोठे दगड आणि माती रस्त्यावर आल्याने वाहतूक ठप्प. Kolhapur आणि सिंधुदुर्गला जाणाऱ्या प्रवाशांची गैरसोय. राज्याच्या काही भागात पावसाचा जोर वाढला. कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भात मुसळधार पावसाचा इशारा. राज्यात उद्यापर्यंत पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता. Nanded जिल्ह्यात पाच दिवसांपासून पावसाची विश्रांती. पाऊस ओसरला तरीही पैनगंगा नदी खवळलेलीच. सहस्त्रकुंड धबधब्यावरील पैनगंगा नदीचे रौद्र रूप समोर. Jalgaon च्या हतनूर धरणातून तापी नदीपात्रात विसर्ग सुरू. हतनूरचे धरणाचे सोळा दरवाजे पूर्ण क्षमतेने उघडले. नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा. उजनी धरणातून भीमा नदीपात्रात वीस हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग. पूरपरिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी धरणाच्या सोळा दरवाजांमधून पाण्याचा विसर्ग. भीमा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. Wardha जिल्ह्यात पावसाचा धुमाकूळ. पावसामुळे शेती पाण्याखाली. आष्टी तालुक्यातील नुकसानाची खासदार अमर काळेंकडून पाहणी. सोयाबीनचं नुकसान झाल्याने शेतकऱ्याने शेतात सोडली जनावरं. दिल्लीतील यमुना नदीच्या पाणी पातळीत आणखी वाढ. मयूर विहारमधील मदत शिबिरांमध्ये देखील शिरलं पाणी. पूरग्रस्तांना सुरक्षित स्थळी हलवलं. खराब हवामानामुळे विमान उड्डाणावर परिणाम होण्याची शक्यता.